नमस्कार मित्रांनो, पाठीमागल्या महिन्यामध्ये जे आपण पिल्लं खरेदी केलेली आणि त्याचे 5 ते 6 व्हिडिओ बनवून आपण आपल्या चॅनलवरती टाकले होते, तर त्याच्या संबंधी ज्या शेतकऱ्यांनी ज्याच्या कमेंट केलेले आहेत, बऱ्याचशा जणांचे प्रश्न आहेत, बऱ्याचशा जणांना व्हिडिओ आवडलेले आहेत, पण अशा जे प्रश्न आहेत, ज्यांच्या कोणाच्या शंका आहेत, तर अशा कमेंटचा आज आपण व्हिडिओ घेतोय. व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही केलेली कमेंट आहे का बघा, प्रत्येकाची बघूया. आता पहिल्यांदा आपण सर्वात एक नंबरला टाकलेला व्हिडिओ तो बघून त्याच्या कमेंट पासून चालू करू. ठीक आहे. सचिन कांबळे सरांचा प्रश्न होता की ह्यांना PPRचा डोस नाही देणार का? तर सर आपण PPRचा डोस योग्य वेळेमध्ये, म्हणजे आणल्याच्या नंतर जंतनाशक दिलं, पूर्ण सेट झाल्याच्या नंतर PPRचा डोस दिलेला आहे. ही एक नंबरची कमेंट होती. त्याच्यानंतर आहे डॉक्टर साहेब, कोकरांना वजन व चकाकी येण्यासाठी कोणते टॉनिक वापरावे ते सांगा. टॉनिकमध्ये सर सर्वोत्कृष्ट आहे ब्रुटॉन लिव्हर टॉनिक. जर तुम्ही नवीन बाजारातून पिल्ले घेतले असतील तर लिव्हर टॉनिक देणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट आहे व्हायटम एच, म्हणजे सकाळचं 5 ml ब्रुटॉन द्या आणि व्हायटम एच संध्याकाळचं 3 ml द्या. पण हे त्यांच्या अंगावरती चकाकी येणे, त्यांची तब्येत व्यवस्थित होणे ही पूर्णपणे औषधावरती अवलंबून नाही, तर त्यासाठी तुम्हाला योग्य चारा व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. तसंच खुराक व्यवस्थापन, चाऱ्यामध्ये प्रोटीनयुक्त चारा तुम्हाला जास्त गरजेचा आहे. त्याच्यामध्ये मेथीघास आहे, शेवरी आहे, सुबाबळ आहे, तसंच सुका चाराही महत्त्वाचा आहे. सुक्या चाऱ्यामध्ये सोयाबीन, तूर, भुसकट, कडबा ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. म्हणजे योग्य चारा व्यवस्थापनामध्ये जर ही औषध वापरली तर चांगला रिझल्ट देणार आहे. पुढली बघूया. हे कोण आहेत? बऱ्याचशा जणांनी विचारले की सर कोकरी कुठून आणलीत, मार्केट कुठे आहे? तर मित्रांनो, मी आमच्या इथल्या लोणंदच्या बाजारामधून, म्हणजे आमच्यापासून 50 किलोमीटरच्या अंतरावरती असणाऱ्या बाजारामधून ही सर्व पिल्लं खरेदी केलेली आहेत. हे कोण आहेत? रवींद्र कोल्हे. अरे भाऊ, हे पिल्लू 1 ते 1.5 महिन्याचे आहे. सर 1 ते 1.5 महिन्याचे तर नक्कीच नाहीत, पण साधारणतः 2.5 महिन्यापासून 3.5 महिन्यापर्यंतची ही पिल्लं आहेत. आणि हा आपला पारंपरिक व्यवसाय आहे, त्यामुळे वय नक्की सांगू शकतो मी तुम्हाला पिल्लू बघितल्यावर. टेकराज वाघ, खूप महत्वाची माहिती दिली. माझ्याकडे 40 पिल्लं आहेत, पण पाहिजे ते वजन झाले नाही. तसेच 3,500 प्रमाणे आणली होती आणि आता 3 महिने झाले 5,800 प्रमाणे मागितले आहेत. सर पुन्हा तेच सांगेल मी की ह्याच्यामध्ये बाजारामधून खरेदी करणे आणि विक्री ह्या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. पण ह्या 3 महिन्यामध्ये आपण किती एफर्ट लावतोय, काय वापरतोय, वजन कसं वाढतंय, आणि एवढे सगळे प्रयत्न करूनही एकसारखं प्रत्येक पिल्लाचं वजन कधीच वाढत नाही. जसं गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तुम्हाला की ह्यातनी आपण आता पिल्लं शॉर्टिंग करणार आहे, ती त्यांचं व्यवस्थापन वेगळं करणार आहे. तसंच विक्रीचं नियोजन करताना पण आपण तीच गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की एका वेळेस पिल्लं आपली ही विकली नाहीत पाहिजे. आपल्याला बऱ्याचशा वेळा ते पटकन विकून मोकळं व्हायचं असतं. तर तसं न करता माझी जी 21 पिल्लामधली आमची साधारण 10 पिल्लं एका वेळेस विक्रीला काढणार, जी योग्य ज्यांचे चांगले पैसे येतील राहिलेली जी पिल्लं आहेत त्यांना 8, 10, 15 दिवस जास्तीची सांभाळ करून योग्य किंमत आल्याशिवाय विकणार नाही. डॉक्टर, खूप कवळे पिल्ले आणले आपण, दूध तुटलेले पिल्ले घेणं गरजेचं आहे. यांना लवकर वेट गेन होत नाही, यांची कंबर घट्ट असते आणि नंतर ती पातळ होईल, खूप टाइम जाईल. हे वैभव फार्म. तर वैभव सर अगदी बरोबर आहे तुमचं, तुम्ही म्हणताय ते, पण हा व्यवहार करताना योग्य किमतीला मिळणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपण हे सर्व पिल्लं 5500 रुपये नगाप्रमाणे आणलेले. त्याच्यामध्ये एक्सलंट पिल्लं ही 70% होते, 30% पिल्लं ही एकदम कवळी होती, कमी वयाची होती, नुकतेच दूध तुटलेले किंवा दूध पितीच पिल्लं होती, 2.5-2.5 महिने वयाची होती. पण ह्याच्यामध्ये व्यवहार करताना, कारण बाजारामध्ये ज्यावेळेस तुम्ही जाईल आणि म्हणाल की हे पिल्लू अतिशय मोठे आणि हे एकच पिल्लू मला पाहिजे, हे पिल्लू मला 10,000 रुपयाला पडतं. खरेदी किंमत ही आपली फिक्स पाहिजे, कारण हे ठराविक दिवस ठेवून आपल्याला विकायचे आहे. फक्त ह्याच्यामध्ये एक काळजी घेतो आपण की विकताना आपण सरसकट सगळी पिल्लं कधीच विकत नाही. ते जे मोठं आहे ते आधी विकणार, जे छोटं आहे त्यांना 8, 15, 1 महिना जास्ती सांभाळून विकतो, योग्य किमतीला विकतो. आणि ज्यावेळेस ग्रुपमध्ये व्यवहार होतो किंवा योग्य किमतीला आपल्याला खरेदी ज्यावेळेस करायची असते त्यावेळेस थोडेसे एकसारखे सगळे प्राणी येत नाहीत, काही छोटे राहणार आहेत, काही मोठे राहणार आहेत. अमोल बोसरे दादा तुमचा सपोर्ट राहू द्या, खूप छान सर. मेंढी पिल्ले व्यवस्थापनावर सविस्तर लहान व मोठे मेंढ्या यावरती व्हिडिओ बनवा. नक्कीच आपल्याकडे ज्या आपल्या नारी सुवर्णाच्या मेंढ्या आहेत, क्रॉसच्या मेंढ्या आहेत, त्याचा एक सविस्तर दिवसभराचं नियोजन, वर्षाचं त्यांचं लसीकरण, या सगळ्यावरती आपण व्हिडिओ घेऊन येतोय. एक नंबर माहिती. स्वप्नील डॉक्टर साहेब नमस्कार, लातूर जिल्हा रेणापूर तालुका राहतो. मला नवीन बंदिस्त मेंढीपालन व्यवसाय करायचा आहे सर. मला बंदिस्त फार्मसाठी पूर्ण चारा नियोजन सांगा. तुमचा सबस्क्रायबर आहे, तुमचे पूर्ण व्हिडिओ पाहतो, व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल. स्वप्नील साहेब, आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे चारा व्यवस्थापनावरती, पाहिजेच तर हे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, एकदा चेक करा. डॉक्टर साहेब माझ्याकडे 10 पिल्ले आहेत आणि तुम्ही कुठून घेतले पिल्ले आणि कितीला घेतला? सर सांगितलं मी लोणंदवरून घेतले आणि 5500 रुपये नगाप्रमाणे 21 पिल्ले घेतले. ह्या पहिल्या व्हिडिओच्या मित्रांनो कमेंट आहेत. आता आपण दुसरा व्हिडिओ चेक करू. दुसरा 2 नंबरचा. मला पण हा व्यवसाय सुरू करायचा आहे, तुम्ही मार्गदर्शन करणार का? सर वेगळं मार्गदर्शन करायची आवश्यकता नाही, व्हिडिओद्वारे तुम्हाला सर्व माहिती मिळेल आणि गरज लागलीच तर व्हॉट्सअप नंबर माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. अतिशय सुंदर माहिती देत आहे आपण. मी 26 नग आणलेत, आपले व्हिडिओ बघतोय, छान, काही अडचण नाही, ठीक आहे.
एक नंबर काम करतायत तुम्ही आणि तेही फ्रीमध्ये, बाकीचे ह्या सगळ्याचे फीज घेतात. काय हरकत नाही सर. आपल्याकडे कोकरी जर हवे असतील तर काय, हवत असतील तर काय औषध द्यायचे? सर, हवत म्हणजे धापा मारत असतील तर, हे कोण आहे ते प्रकाश पाटील, धापा मारत असतील तर एकतर जास्त उन्हाच्या कडाक्यामध्ये थोडेसे धापा जास्त मारतात, अशा वेळेस त्याचं टेम्परेचर चेक करावं, सावलीच्या ठिकाणी ठेवा. पाण्याची उपलब्धता आपल्या गोट्यामध्ये थंड आणि स्वच्छ पाण्याची उपलब्धता करा. तरीही धापा मारायचं कमी नाही झालं तर टेम्परेचर बघा आणि योग्य तो उपचार करा ताप असेल तर. आधी मला वाटतं की अशा पिल्लांना तुम्ही डायग्नोसिस नीट केलं पाहिजे, नीट चेकिंग नीट केलं पाहिजे, नक्की काय झालंय. धापतंय म्हणजे त्याला सर्दी असू शकते, उष्णतेमुळे होऊ शकतं, असे वेगवेगळे कारण आहेत. त्यातलं जर कारण सांगितलं तर औषध उपचार सांगता येतील. कसे आणलेत सर हे सांगितलंच मी तुम्हाला. मी तुमचे व्हिडिओ खूप पाहिले, छान माहिती असते, धन्यवाद दादा. Thank you sir, छान छान घेतलेत सर. मिलनॉक्स प्लस गोळी किती दिवस द्यायचे? सुरुवातीचे 2 ते 3 दिवसच द्यायचे आपल्याला मेलोनिक्स प्लस आणि एनरो. त्याच्यापेक्षा जास्त त्याच्यानंतर गरज असली, टेम्परेचर असलं तरच द्यायचे, पण सुरुवातीचे 2 दिवस कंपल्सरी द्या, जेणेकरून त्याला स्ट्रेस रिलीज व्हायला, कणकणी कमी व्हायला मदत होईल. कशी आणलीत सर ही कोकरी, काय किमतीने आणलीत? सांगितलं सर मी. त्या पिल्लांना नॉर्मल ताप किती असतो? तो कोणत्याही पिल्लाला मित्रांनो नॉर्मल टेम्परेचर फॅरेनाईटमध्ये मी सांगतो 102.7 पर्यंत नॉर्मल टेम्परेचर असतं. उन्हाची वेळ आहे, दुपारची वेळ आहे तर तेच नॉर्मल टेम्परेचर 103 फॅरेनाईट पर्यंतही असू शकतं. सर आम्ही शिरूरमधून अलिबागमध्ये कोकरे आणून 15 दिवस झाले आहेत. आता कोणत्या डोळ्यातून घाण येत, चारा कमी खात्यात, काय उपाय? कोकऱ्यांच्या डोळ्यातून घाण येत आहे, चिकट द्रव येत आहे, सोबत सर्दी जर असेल तर ही सगळी निमोनियाची लक्षणे आहेत, तर त्यांना योग्य अँटीबायोटिक देणं गरजेचं आहे. अंकित पाटील, 15 दिवस झाले तुम्ही कोकरी घेतले आणि कोकऱ्याच्या डोळ्यातून घाण येत आहे आणि चारा कमी खात आहेत. तसं पाहायला गेलं तर सर कोकणाचं थोडंसं वातावरण दमट आहे, तर त्या दृष्टीने तुम्ही दमट वातावरणामध्ये थोडासा निमोनियाचा त्रास जास्त राहतो. गोट्यामध्ये तुमचं व्हेंटिलेशन चांगलं होईल, प्रॉपरली हवा अपडाऊन करेल अशा पद्धतीने ठेवा, निमोनियाचा त्रास कमी होईल. आणि निमोनियासाठी किंवा सर्दीसाठी एन्ड्रोटास बी चांगलं प्रभावी औषध आहे, एकदा वापरून बघा. छान माहिती दिली, तसेच प्रत्येक दिवसाची देण्यात यावी. दिली बऱ्यापैकी आपण 5-6 व्हिडिओ कोकरी खरेदी केल्यापासूनचे दिलेले आहेत. तिसऱ्या व्हिडिओचं बघूया. पहिल्या वेताची मेंढीला पिल्लू झाला आहे, नंतर आज 2 दिवस झाले ते अजून कळ मारत आहे आणि थोडे मायांग बाहेर येत आहे, काय उपाय करायचा? सर नंबर देतो, त्या नंबरवरती मला तिचा व्हिडिओ फोटो पाठवा आणि माझ्या माहितीप्रमाणे एकदा चांगल्या जाणकार डॉक्टरांना दाखवा. एकदा खाली कासेच्या पुढं 4 बोटं चेक करून बघतात, पिल्लू वगैरे जर असेल तर काढावं लागेल. जर पिल्लू नसेल आणि अंग बाहेर यायची पण तीच प्रोसेस असते, त्याप्रमाणे कळा देतात, तर अशा वेळेस तुम्हाला योग्य उपचार करणं गरजेचं आहे. नंबर देतो त्याच्यामध्ये.
जीवन शिंदे, मी नंबर देतो तुम्हाला, तुम्ही तेवढा कॉन्टॅक्ट करा माझ्याशी. नंबर पाठवा. डॉक्टर साहेब, आपले व्हिडिओ नेहमी चांगले असतात. नवीन आणलेल्या लॉटला कोकऱ्यांना PPR dose द्यायचा का नाही? 100% द्यायचा आहे, फक्त योग्य वेळेत द्यायचा आहे. मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीचे 5-7 दिवस आपण त्यांना सेट करणार आहे, सुका चारा देणार आहे. जर पिल्लू आजारी नसेल तर तिसऱ्या चौथ्या दिवशी जंतनाशक देऊन घ्या आणि समजा 8व्या ते 10व्या दिवशी तुमचं पिल्लू एकदम व्यवस्थित सेट असेल तर तुम्ही त्यांना PPR देऊ शकता. कुठून खरेदी केली, किती किलोचे आहेत पिल्ले, खुराक कोणता देता, किती द्यावा वजनानुसार? तर वजनानुसार खुराक, ओमकार पवार, खुराक कोणता देता आणि किती वजनानुसार किती द्यावा असा प्रश्न आहे त्यांचा. तो खुराकामध्ये मी तुम्हाला सांगितलं एक दल आणि दुईदल. दुईदलमध्ये शेंगदाणा पेंड अतिशय उत्कृष्ट. हे पिल्लं आपण खरेदी केलेत ही ठराविक दिवस वजन वाढवून आपल्याला विकायचे आहेत, त्यामुळे शेंगदाणा पेंडीला काहीही पर्याय नाही. दुसरी गोष्ट, किती द्यावा, तर एक दल आणि दुईदल मिळून खुराक हा वजनाच्या 10% असावा. म्हणजे 20 किलोचं जर तुमचं पिल्लू असेल तर डेलीचा खुराक त्याला 200 ग्रॅम पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही 150 ग्रॅम मकादाणे देऊ शकता, गोळी पेंड देऊ शकता आणि 50 ग्रॅम शेंगदाणा पेंड असं ऍड करा. योग्य वजन वाढ पहिल्या महिन्यामध्ये ह्या डाईटने मिळाली तर कंटिन्यू ठेवा. जर नाही योग्य वजन वाढ मिळाली तर पुन्हा तुम्ही ह्याच्यामध्ये वाढ करू शकता वेळेनुसार. वजनाच्या 10% खुराक हा नेहमी पाहिजेच त्याला. तर दोन पिल्लं खूप खोकत आहेत, औषध दिले राहत नाही. एनरोटास BH एकदा वापरून बघा, नसलच तरीही फरक पडला तर काही अँटीबायोटिक डोस देणं गरजेचं आहे, ज्यामध्ये सेफ्ट्राक्झन जसं की इंटासेप्टॅझो 562 mg येतं ते वापरा. त्यांनीही फरक पडत नसेल, स्पेशली फक्त खोकलाचा असेल तर कॅपलॉन म्हणून पावडर येते, आयुर्वेदिक पावडर असते, तीही चालू करू शकता. नंबर द्या डॉक्टर सर, गुड. काय बाप्पू शिंदे, डॉक्टर साहेब तुम्ही छान माहिती देत आहात, व्हिडिओमध्ये औषध सांगत आहात त्याचे. हां शिंदे साहेब, आतापासून तुम्ही सांगितल्यापासून आपण त्याचे डिस्क्रिप्शनमध्ये औषधांची माहिती देतोय. तर पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद, तुम्ही हे सुचवलं. सर मी पिल्ले आणले आहेत सर, त्यांना तांबा पेसासारखे झाले, त्यावर परमनंट उपचार सांगा. मी प्युअरॉन लावलं पण त्यांनीही ते गेले नाहीत. सर तुमच्याकडे हा आता उन्हाळ्याचा सीझन आहे, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये पिसांचा त्रास जास्त प्रमाणात होतो, उवांचा त्रास जास्त प्रमाणात होतो. तुमच्याकडे जर छोटे प्राणी असतील, जशी मेंढी असेल, शेळी असेल, तर ह्याच्यामध्ये पिसाचा आणि उवाचा त्रास जास्त राहतो, त्या मानाने गोचिड थोडे कमी राहतात आणि गायींमध्ये म्हशींमध्ये गोचिडाचा प्रादुर्भाव जास्त राहतो. तर ह्याच्यासाठी मी सांगेल की परमनंट हा उपचार अजूनपर्यंत ह्या वर्ल्डमध्ये, ह्या जगामध्ये गोचिड पिसावरती कोणताही शोधलेला नाही. आपण तात्पुरते त्यांची संख्या कमी करू शकतो, सिजनेबल जो आता जो प्रकोप होतोय तो थांबवू शकतो आणि तेही कुठल्याही एका औषधाने किंवा एका वेळेस करून पूर्णपणे त्यांचा नायनाट होत नाही. आपण संख्या कमी करू शकतो आणि तेही एकदा नाही. आता तुम्ही प्युअरॉन वापरले तर साधारणतः टॅक्टिक किंवा बुटॉक्स हे जे पाण्यामध्ये मिसळून अंगावरती हे करायचं औषध असतं, तर ते 15 लिटरच्या पंपामध्ये ती साधारण 35 ते 40 ml टाकून हे पूर्ण पिल्लू वल्ल होईपर्यंत त्यांच्या अंगावरती मारायचंय.
आणि साधारणतः त्याच्यानंतर 8 दिवसांनी तुम्ही हायटेक इंजेक्शन एक द्या. तसंच 45 दिवसांनी ही दोन्ही प्रोसेस, तिन्ही प्रोसेस रिपीट करा. म्हणजे प्युअरॉन वापरा, शक्यतो आधी गोचडाचं जे औषध येतं टॅक्टिक किंवा बुटाक्स, त्यांनी धुवायची पिल्लं व्यवस्थित सगळं वरून खालून मारायचं, त्याचप्रमाणे खाली कोब्यावरती पण मारायचं. त्याच्यानंतर 3 दिवसांनी प्युअरॉन किंवा बायटिकॉल त्यांच्या मणक्यावरती टाकायचं आणि त्याच्यानंतर एक साधारण 40-45 दिवसांनी पुन्हा हायटेक इंजेक्शन द्यायचं. असं 2 वेळेस तुम्हाला ते शेड्यूल करावं लागेल. एका महिन्यात एकदा प्रत्येक गोष्ट एकदा करायची. एकदा गोचडाचं औषध लावायचं त्यांच्या अंगाला, त्याच्यानंतर साधारण 3-4 दिवसांनी प्युअरॉन किंवा बायटिकॉल त्यांच्या मणक्यावरती टाकायचं आणि त्याच्यानंतर 8-10 दिवसांनी हायटेक इंजेक्शन टोचायचं. ह्या 3 प्रोसेस 2 महिन्यामध्ये करा, बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येईल. आणि एकदा उन्हाळ्याला हे सेट झालं की हे होतं. पण हे पिसा गोचिड वाफवायचं मूळ कारण हे तुमचं फाउंडेशन. तो जर कोबा असेल तर ते कंट्रोलमध्ये पण लवकर येणार आहे आणि त्यांचं सायकल हे पूर्ण होत नाहीत. कारण बऱ्याचशा वेळा गोचिड वा पिसा तांबवा हे मातीमध्ये अंडे घालतात आणि ज्यावेळेस आपण ह्या पिल्लांच्या अंगावरती ते औषध उपचार करू तर ते बऱ्याचशा वेळा मातीमध्ये जाऊन लपून बसतात. मातीमध्ये औषध मारलं तर ते वरच्या थराला लागतं, ते तितके खाली जाऊन बसतात जिथं औषध आहे, आणि कोब्यावरती नेमकं आपल्याला ते कंट्रोल करायला लागतं. त्यामुळं शक्य असल्यास पहिल्यांदा आपल्या गोट्यामध्ये जर बंदिस्त असेल तर 100% कोबा करा, त्याला पर्यायच नाही. जर चरून वगैरे असेल तर जिथं संध्याकाळच्या बसतात तेवढ्या जागेवरती कोबा करा. कोब्याने बऱ्याचशा प्रमाणात कंट्रोल येतं, औषधाचेही रिझल्ट येतात जे कोणते वापरले. सर इंजेक्शन द्यायला शिकवा, व्हिडिओ बनवा. बनवूया आपण पुढे नक्कीच. इंजेक्शन देताना एक व्हिडिओ बनवा. पिल्लं किती महिन्याची खरेदी करावी व कितीला करावी? मिनिमम 3 महिने प्लस असावे हे मी वारंवार सांगतोय तुम्हाला. आणि कितीला खरेदी करावी ते त्याच्या बॉडी, त्याच्या वजनावरती, त्याची काय साईज आहे त्याच्यावरती डिपेंड राहील. पण आपण जो व्यवसाय करतोय हा व्यवसाय असा आहे की आपल्याला एक ठराविक दिवस सांभाळून पुन्हा विकायचे आहेत. त्यामुळे किंमत खूप मोठा फॅक्टर आहे की तुम्हाला योग्य किमतीला पिल्लं मिळाली. म्हणजे मी तुम्हाला सांगेल की 5,000 पासून ते 6,500च्या आतमध्ये पिल्लांची खरेदी करा नेहमी, कारण ते ठराविक दिवसांनी आपल्याला विकायचे आहेत 3 महिन्यामध्ये. आपली अपेक्षा काय राहते, मी 5,500ला घेतलेले पिल्लू मला 11,000ला विकायचे 3 महिन्यामध्ये. आणि 11,000ला बाजारामध्ये किंवा घेणारं जे गिरायक आहे ना ते खूप मोठ्या संख्येत आहे. जर तुम्ही ते म्हणसाल की मी बाजारातून 10,000चं पिल्लू एकदम मोठं हेल्दी आणतो आणि ते 20,000ला विकतो, तर ते 20,000वाले गिरायक अतिशय कमी असतात. दुकानदाराला हा जो व्यापारी इथून घेऊन जाणार आहे तर त्याचं इंटेन्शन हे राहतं की हे पिल्लू मी आज कापलं की माझं आजच्या आज संपावं, त्याचं मटण 15-16 किलो ह्याच्यापेक्षा जास्त नसावं, मग तो रेपर त्या साईजचे पिल्लं घेतो. त्यामुळे विक्रीला पुढे फटका बसू शकतो. तुम्ही खूप मोठी पिल्लं करून विकायचं तुमच्या डोक्यात असतील की 10,000चं, 8,000चं, 12,000चं पिल्लू घेऊन मी 3 महिने सांभाळून 20,000, 24,000, 25,000ला विकेल, असं करू नका. मिनिमम प्राइस 5,000पासून 6,500पर्यंत, विक्रीची प्राइस ही 11,000पासून तुमची 12-13,000पर्यंत. ह्याला जास्त कस्टमर बेस जास्त असतो, त्यामुळं त्या साईजमध्येच पिल्लं खरेदी करा. सर मेंढीपालनमध्ये भविष्य कसे राहील, कारण आपल्याकडे अशा पद्धतीने पद्धत आहे की एकाने केले की सर्वांनीच करायचे, हां त्या धंद्याकडे वळतात. सर मेंढी खरं तर कोण इथे आपला प्रश्नच छान आहे.
गोट फार्मवालेच आहेत. ठीक आहे, तुमचा प्रश्न चांगला आहे की ह्याचं भविष्य कसं राहील. सर ह्याच्यामध्ये म्हणजे आम्ही धनगर परिवारातून इथून आमच्या लाखो पिढ्या गेल्या त्या मेंढी पालनामध्ये, गाडी मात्र काही फरक पडला नाही. दुसरी गोष्ट की मटणाच्या मार्केटचा रेशो तुम्ही बघितला तर 1 रुपयानेही कधी कमी झाला नाही. की गेल्या महिन्यामध्ये ते 700 रुपये किलो होतं आणि ह्या महिन्यामध्ये 699 रुपये किलो झाले असं माझ्या तर ऐकण्यात आलं नाही. 1 रुपयानेही त्याचा रेशो कधी कमी आला नाही. हे जे लॉजिकल कारण देतो मी तुम्हाला, म्हणजे असं काय नाही. पहिली गोष्ट आहे की हे जे पिल्लू आहे हे एका मेंढीला झालेलं एक पिल्लू, मेंढीचं एक पिल्लू, हे ज्यावेळेस आपण म्हणजे ह्याचं बाय प्रोडक्ट काय होणार आहे, मटण होणार आहे. आणि हे एका वेळेसची भूक भागवणार आहे 10, 15, 20 जणांची काय भागवल ते, त्याच्या जागेवर नंतर ते प्रोडक्ट पुन्हा तयार करायचं आहे. म्हणजे कसं तुम्हाला लक्षात येते का की एक गाय जर तुम्ही चांगल्या दुधाची तयार केली, बघा मी एक कालवडीपासून मस्तपैकी 20 लिटर दूध देणारी गाय तयार केली आणि 2 वर्ष दूध वगैरे काढून मला तिची गरज संपली किंवा मी इतर काय व्यवसाय करायला लागलो, मी ती गाय विकली. ते विकतो कोणाला, मी जो सांभाळणार आहे त्यालाच विकतो ना. माझी गरज संपली पण ती मार्केटमध्ये कोणाची ना कोणाची गरज भागवत असते. त्यामुळे गायांचं मार्केट काय होतं की एक गाय जर तयार झाली तर मिनिमम 10 वर्ष ती मार्केटमध्ये फिरत असते. त्यामुळे ती 10 वर्ष ती तिची जागा कॅप्चर करून ठेवत असते. तशी ह्या वस्तू अशा आहेत, हे 3 ते 5 महिन्यामध्ये ह्याच्या जागेवरती नवीन वस्तू तयार करायची, म्हणजे हे खाऊन संपणार आहे, हे खाऊन संपणार आहे. ह्यांचं लाईफ सायकल छोटे, जसे बॉयलर कोंबड्यांचं आहे, त्याच्या मार्केटमध्ये काही फरक पडला काहीच नाही. किती करोडो कोंबड्या तयार होतात आणि करोडो खाऊन संपून जातात, तसंच हे खाऊन संपून जाणार आहे. ह्याच्यावरती दुसरं, ह्याच्या जागेवरती दुसरं तयार करायचं. त्यामुळे ह्याचं भविष्य खूप चांगलं आहे. फक्त हे सांभाळण्याच्या ट्रिक नवीन नवीन अजून चांगलं काम चाललंय, अजून भविष्यात चांगलं काम होईल. चांगलं भविष्य आहे, उज्ज्वल भविष्य आहे. खूप आभार आहे, सगळे डे टू डे दाखवत आहे. मी पण माझ्या शेळ्या विकून मेंढी पालन चालू केलं आहे. सर विकास विक्की, ठीक आहे सर, मेंढी काही बाबतीत चांगली आहे शेळींपेक्षा, ही मान्य करावं लागेल. आणि हे निसर्गाने मान्य केले, निसर्गाने त्याला असं बनवलंय की ती शेळीपेक्षा काही गोष्टीत चांगली आहे आणि तसंच शेळी काही गोष्टीत मेंढीपेक्षाही चांगली आहे. मग बेस काय होतो, ज्यावेळेस फार बंदिस्त करतो आपण त्यावेळेस शेळीला तो माहोल नैसर्गिक वातावरण देऊ शकत नाही. ह्याचा असं आहे की हे सतत असं खाली बघून जे पुढं असेल समोर असेल ते खातं. मग ह्या नैसर्गिक गोष्टीचा खूप इफेक्ट पडतो की शेळीची चरायची पद्धत आणि मेंढीची चरायची पद्धत तीच बंदिस्तमध्येही फायदेशीर राहते मेंढ्यांमध्ये. ठीक आहे, खूप मोठा व्हायला लागलात, पटापट तिसऱ्या व्हिडिओचं बघूया. ज्या काय खास आहेत तेवढ्याच बघू. सर कडबा अंदाजन किती किलो देता दिवसाला आणि मेथी घास किती किलो देता? नोबेल नाळे, कडबा किलो किती किती किलो देता आणि मेथी घास किती किलो देता? तर ह्या सगळ्या गोष्टी किलोवरती मोजूच नका. माझं तर मत आहे की ह्या गोष्टी पोटभर द्या, मोजूनच द्यायचं असेल तुम्हाला तर तो खुराक द्या, बाकीच्या गोष्टी पोटभर द्या, सतत एनी टाइम त्यांच्या गव्हाणीमध्ये शिल्लक राहिल्या पाहिजे ह्या प्रमाणात द्या. पण सामान्यपणे आता 20 किलोचा जर पिल्लू असेल तर त्याला लागणारा ड्राय मॅटर आहे ना तो साधारणतः त्याला लागेल अर्धा किलो. अर्धा किलो ड्राय मॅटरला तुम्हाला अर्धा किलो सुका चारा आणि 1 ते 1.5 किलो मेथी घास असला तर ह्याच्यातून त्याची गरज भागू शकते 20 किलोच्या पिल्लाची. खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये चारा लागत नाही.
लहान पिल्लांना गाईचं दूध दिलं तर चालेल का, त्याच्यावर व्हिडिओ बनवा. नक्की बनवू सर, पण आता शॉर्टमध्ये सांगतो की 100% चालतं. मेंढीच्या पिल्लाला तर उत्कृष्ट चालतं. खूप अभ्यास आहे. दोरी कशी बांधायची दाखवले सर मी. दोरी कशी बांधायची ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा दाखवलेलं आहे बघा. मेन तुमचं मूळ काम हेच आहे का मेंढीपालन? हो, मेंढीपालन, शेळीपालन. आणि मित्रांनो मी जवळ 12 वर्ष झाले शेळी मेंढीमध्ये प्रॅक्टिस करतो. सर एवढे बारकावे कोणी सांगत नाही, असेच व्हिडिओ बनवत राहा. तुमचा ॲड्रेस काय आहे, व्हिजिट करू शकतो का? हा सर, व्हिजिट केव्हाही करू शकता. आपला फलटण राजाळे फार्म आहे, आपलं घर आहे तिथंच, केव्हाही कॉल करून या. सर 10 बिटल शेळी मॅनेजमेंटवर व्हिडिओ बनवा. बनवूया सर. मी पिल साखरी धुळे येथून खरेदी केले, छान अतिशय. डाळीचे कोणी थोडी पाणी मारून दिले तर चालते. ठीक आहे सर. कुकरू तणाव देते, काय उपाय करावा? उपायामध्ये विष्णू माने, कुकरू जर तणाव देत असेल तर त्याचा डायरेक्टली अर्थ हा होतो की त्याच्या पोटामध्ये दुखतंय. मग पोट फुगीमध्ये पण पोटात दुखतं, उडी मारली, आतडीला ताण पडला किंवा बऱ्याचशा वेळा आतडीला पीळ पडले म्हणतो आपण त्याला, त्यावेळेसही त्याच्या पोटामध्ये दुखतं. तर त्याचं कारण मेन ते शोधून काढा. आणि स्पाझमावेट इंजेक्शन येतं पोट दुखीला चांगलं, स्पाझमावेट द्या 10 किलोला 1 ml मांसामध्ये, किंवा इंजेक्शन मेग्लोडाईन द्या 10 किलोला 1 ml, तेही दोन्हीतलं कोणतंही इंजेक्शन 1-2 दिवस वापरा. पोट फुगलेलं असेल तर पॅरालॅक्स, ब्लुटासिल हे औषध पण सोबत पाजा. खरेदीला गेली अतिशय चांगली माहिती. महाराष्ट्रातील पेंड भिजवून दिलेली चांगली की कोरडी? सर कोरडीच पेंड चांगली, कारण बऱ्याचशा प्रकारचे सगळे वेगवेगळे प्रयोग करून केलेले आहेत आपण. पेंड पाजलेले आहे, पेंडचा दूध पाजलेलं आहे पिल्लांना, सर्व सर्व पाठीमागच्या खूप साऱ्या लॉटमध्ये पाहिजे ते प्रयत्न केले. सर्वात सोपा, सोयस्कर आणि पेंड ज्यावेळेस आपण त्यांच्या समोर टाकतो ना, ज्यांना गरज आहे एक्झॅक्टली, ज्यांना खायचे आहे तेच खातात, त्याच प्रमाणामध्ये खातात. पाजलेले आपण एकसारखे सर्वांना पाजतो तर तिथं थोडंसं चुकतं, काहींना मग जुलाब होतात आणि पोटाच्या समस्या पण होऊ शकतात. सर हा वजन काटा कुठे भेटेल, मला घ्यायचा आहे, काय किमतीला मिळेल? माझी पण 20 पिल्ले आहेत. सागर ठोंबरे. सागर साहेब, मागच्या व्हिडिओमध्ये आपण लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये पण देतो. ॲमेझॉनला मिळतो साधारण 250 ते 275. सर माझे 3 पिल्ले अचानक वजन कमी होत आहे. अचानक वजन कमी होत आहे सर, तर काहीतरी अडचण आहे. बऱ्याचशा ह्या जो व्यवसाय करणारे जे बरेचसे शेतकरी आहेत, तर मी म्हणेल की तुम्ही डायग्नोसिस करायला शिका. जर त्याच्या नाकाला शेंबूड दिसत असेल तर सर्दी आहे का, आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे तो डिजिटल थर्मामीटर असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्या साहाय्याने वारंवार चेक करा, व्यवस्थित खातात का, आपला देणारा आपण जो चारा देतोय ते चांगला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील सर. सोयाबीन भिजवून दिले तर चालेल का? गोकुळ सर, सोयाबीन 100% भिजवून दिलं तर अतिशय चांगला रिझल्ट आहे. ग्रेट सर, अतिशय सुंदर नियोजन. आणि कालच्या व्हिडिओचे आपण काही कमेंट बघू आणि व्हिडिओ थांबवूया.
हे कोण आहेत? राजनीचित, ठीक आहे. यांनी सांगितलंय यांना फॅस्मिन प्लेन द्या सकाळी सकाळी, नंतर 2-3 तास काही खायला देऊ नका, 15 दिवस लिव्हर टॉनिक द्या, मग रिझल्ट पहा. जर स्किनवर चकाकी पाहिजे असेल तर त्यांना हायटेक इंजेक्शन द्या, ओरल नाही. हां, हेही करू शकता सर, पण मी एक सांगेल की कुठलं जंतनाशक द्यायचं, कुठलं टॉनिक द्यायचं, कुठलं औषध द्यायचं. तर हे वजन, पिल्लांच्या वजनवाढीचे हे काही गुपित किंवा हे काही हे किंवा कोणतंही मेडिसिन, हेच मेडिसिन नाही, कुठलंही मेडिसिन हे गरजेला वापरायचं असतं. वजन वाढवायचा एकच फॉर्म्युला आहे आणि तो निसर्गाने पक्का केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण काही करू शकत नाही. तो म्हणजे आहे खुराक, त्यांचा चारा. त्यामुळं मला वाटतं की नवीन लोकांना उगाच वेगवेगळ्या औषधाची नावं सांगून त्याच्यावरती त्यांना भरकटत लावून जे इंटेन्शन आहे की ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला खुराक द्यायचा आहे, पिल्लांना क्वालिटीचा चारा द्यायचा आहे, एक नंबरचं लक्ष द्यायचं आहे, त्याच्यावरती सोडून आपण डायव्हर्ट करतो वेगवेगळे लोक हे मेडिसिनवरती की हे मेडिसिन वापरा, काही न करता तुमची पिल्लं एकदम एक नंबर होतील, बिलकुल होत नाहीत. असं कोणतं मेडिसिनच बनलं नाही खरं तर. आणि मला ह्याच्या आधी मला सापडली नाही बरं का ती कमेंट, एका शेतकऱ्याने खूप छान कमेंट केली की मेडिसिन हे गरजेसाठी बनवलेलं आहे की ना की ते वजन वाढीसाठी. अशा विचाराचे लोक पाहिजेत. कुठलंही मेडिसिन काम करणार नाही जर त्यांना योग्य आहार नसेल, योग्य डाईट नसेल. आणि हे जे काय आहे जंतनाशक, स्किनवरती चकाकी, टॉनिक, हे सर्व गोष्टी आहेत ना, त्या सर्व गोष्टी आपल्या शेड्यूलमध्ये असल्या त्या झालेल्या आहेत आणि तुम्ही सांगितलेले बरोबर आहे. त्याच्यानंतर मडगाव क्रॉस पिल्लं पाहिजे होते सर, जवळच्या मार्केटला बघू शकता आपण. सर मक्का गवत, मेथी गवत आणि कडबा किती किलो देता? सर चारा जो आहे तो तुमचा पोटभर पाहिजे. हे किलोचं माप अजिबात चाऱ्यावरती टाकू नका. किलोचं माप, वजनाचं माप हे त्यांच्या खुराकावरती ठेवा की ही 25 किलोचं पिल्लो आहे तर त्याला 250 ते 300 ग्रॅम खुराक द्यायचा आहे. तोही दोन शेंगदाणा पेंड आणि मका हे दोन्ही एकत्र करून. नाईस व्हिडिओ भाऊ. मडग्याळ मेंढी हवे होते 100. सर ते तुम्हाला मडग्याळ मेंढी आटपाडीचा बाजार किंवा मडग्याळ ह्या बाजारामध्ये मिळतात. आमच्या मेंढ्यांना देवीचा आजार झालाय, काही उपाय सांगा. देवीच्या आजारामध्ये सर काही खास, कारण व्हायरल इन्फेक्शन येते, त्याच्यामध्ये लस येते जे की अगोदर करायला पाहिजे होते. तरीही लक्षणानुसार टेम्परेचर असेल तर डोलोबॉन द्या किंवा नंबर देतो, नंबर शोधा माझा आणि कॉन्टॅक्ट करा, बघूया आपण. हा आता एक दोनच कमेंट घेऊ आपण. पहिल्या महिन्यात कमी वजन मिळाले, तिसऱ्या महिन्यापासून जास्त वजन मिळेल. हो बरोबर आहे. पहिला महिना ज्यावेळेस आपण हे खरेदी करणार आहे, बरेचसे टाइम त्यांचा सेट होण्यास जातो. सेट होणं म्हणजे काय की जे खरेदी केल्याच्या नंतर आपले पिल्लं नवीन जागेवरती आलेले असतात, प्रवासाचा ट्रेस असतो, बाजारामधून खरेदी केल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळी पिल्लं असतात, एकत्र आल्यामुळे इन्फेक्शन होतं आणि त्यामुळे ते ट्रेसमध्ये असतात. त्यामुळे सुरुवातीचे 7-8 दिवस, एक महिना आपल्याला कमी वजन मिळतं. पुढला महिना मिनिमम 5 किलो पिल्ला गणेश आपल्याला वजन मिळालं पाहिजे. ह्या महिन्यात ही पहिला महिना असून साधारण 3-3.5 किलोचा ॲव्हरेज मिळाला आहे.
ठीक आहे, एक चांगली कमेंट आली, ती बघूया आपण. कोणाची आहे? राहुल पाटील सर, कोकऱ्यांची किंमत कशी ठरवावी, काय किलोने जिवंत कोकऱ्याची विक्री करावी, कृपया मार्गदर्शन करा. ही शेवटची कमेंट घेऊया आपण, थांबूया. तर मित्रांनो, हे जे पिल्लू आहे, आता किंमत हा फॅक्टर अतिशय खूप खूप म्हणजे खूप क्रिटिकल आहे. तुम्हाला कसा तो सांगतो. बघा, आपण पिल्लं 21 पिल्लं घेतलेली एक महिन्यापूर्वी, 307 किलो वजन भरलेला आणि किलोवरती आम्ही ज्यावेळेस ते काढलं तर आम्हाला साधारणतः 375 रुपये किलोनी जिवंत जिवंत पिल्लं आम्हाला ती मिळाली. आणि एक महिन्यानंतर आमची त्या पिल्लांचं वजन 367 किलो झालं, म्हणजे 60 किलो वजन वाढून मिळालं. आणि 375 गुणिले 60 केलं तर साधारण 20,000 रुपये होतात. एका महिन्यामध्ये आम्हाला 20,000 रुपयाची वजन वाढ मिळाली. पण सुरुवातीचा महिना होता, ती वजन वाढ आम्हाला कमीत कमी 25-28 हजार रुपयाची मिळायला पाहिजे होती, कारण 7-8 हजार रुपये खर्च होतोय सुरुवातीला, मेडिसिन जास्त लागतंय, खुराक ह्या सगळ्या गोष्टीवरती खर्च होतोय. दुसरी गोष्ट की हे हो का, ज्यावेळेस तुम्ही पिल्लं घेणार आहे, वजन करा, काय किलोनी तुम्हाला पिल्लू मिळा पडलं, विकताना जर तुम्हाला ती किंमत मिळाली तर अतिशय योग्य आहे. एक 5-10 रुपयाच्या आसपास कमी जास्त पकडून चला. म्हणजे आम्ही 375 घेतले ते आणि आम्ही जर ती 300 साधारण 80-85 रुपयांनी विकू शकलो तर उत्कृष्ट आहे. पण मिनिमम सामान्यतः तुम्हाला सांगतो कुठपर्यंत तुम्हाला पिल्लू विकायला परवडेल. बघा, मी छोटं पिल्लू सांगत नाही, मी जी 3 महिने वयाचं पिल्लू घेतलं आणि 3 महिने माझ्यापाशी सांभाळलं, त्याच्यानंतर विक्रीची किंमत सांगतोय. जर तुमच्याकडे मटण <coughs> 700 रुपये किलो मटण असेल तर जिवंत कोकरू 5 महिन्याचं, म्हणजे आपल्याकडे विकताना 5 ते 6 महिन्याचं पिल्लू होणार आहे, तर ते पिल्लू 6 महिन्याचं पिल्लू तुम्हाला जिवंत मटणा दराच्या 50% किमतीने गेलं तरी चांगले पैसे होतात. कसे ते तुम्हाला सांगतो साधारणतः. आणि दुसरा विक्रीचा हो महत्वाचा विक्रीचा रेशो असतो त्याचं मणकं बघते. ह्या मणक्यावरती जर तुमची चारी बोटं त्याच्या खचीच्या मणक्याच्या खचीत बसत असतील, किती बसतात किती प्रमाण आहे ह्याच्यावरती खरं तर दर ठरला जातो. पण मिनिमम एक ढोबळ मानाने मत सांगितलं तुम्हाला, 6 महिन्याचं पिल्लू मटण 800 रुपये किलो असेल तर 400 रुपये किलो जिवंतनी बिंदास्त द्या, त्यापेक्षा वाढून पैसे आले तर अतिशय उत्कृष्ट. आणि समजा नगावरती द्यायचे, बरेचसे यात्रेला वगैरे तुमच्याकडे येणार आहे, ते त्यांना जिवंत नको, तुम्ही वजन करून आधी त्याचं कॅल्क्युलेशन करून ठेवा. आणि ह्याच्या रेशोवर तुमचा हा मणका चांगला घट्ट लागला पाहिजे. हा जेवढा घट्ट लागेल तेवढं त्याचा ॲव्हरेज मटणाचा रेशो चांगला चांगला मिळत असतो त्याला. ही गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा. त्यामुळे विक्री किंमत साधारणतः मटण जर तुमच्याकडे 700 रुपये असेल तर 350 पासून 400 रुपये किलोपर्यंत जिवंत विक्री करा. मटण 800 असेल तर 400 रुपयापासून 450 रुपये किलोपर्यंत जिवंत विक्री करू शकता. धन्यवाद. हा व्हिडिओ खूप लांब मोठा झाला. तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर असेच विचारत राहा. पुढल्या महिन्यामध्ये आपण कमेंट सेक्शनचा एक व्हिडिओ घेणार आहे, तोपर्यंत जे काही असेल अडचणी विचारा. धन्यवाद.